महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पंढरीच्या वाटेवर ज्ञानोबा माऊलींच्या गजरात आसमंत दुमदुमून गेलाय. लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी सध्या सोलापूर जिल्ह्यातून मार्गक्रमण करीत आहेत. पालख्या आणि दिंड्यांमधील वारकरी विठुनामाच्या जयघोषात पूर्णपणे तल्लीन झालेत. विशेष म्हणजे या लांबच्या प्रवासात त्यांना क्षणभराचा थकवाही जाणवत नाहीये. विठ्ठलाच्या भेटीची अथांग ओढ आणि भक्तीची अपार ऊर्जा हेच त्यांच्या पायी प्रवासामागील खरं सामर्थ्य आहे. आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीतील काही वारकऱ्यांशी संवाद साधलाय. त्यांच्याशी बोलताना भक्तीच्या रंगात न्हावून निघालेल्या वारकऱ्यांनी सांगितलं, विठ्ठलाचे अखंड नामस्मरण आणि दिंडीतील अनोखा एकोपा यामुळे कितीही चालले तरी थकवा तर सोडाच, उलट एक वेगळीच ऊर्जा मिळते. पांडुरंगाच्या जवळ पोहोचत असल्याचा तो आनंदच आम्हाला नवी उमेद देतो.
पंढरपूरच्या दिशेने या पालख्या दिंड्या या निघालेल्या आहेत. पांडुरंगाच्या ओढीने हे जे भाविक भक्त आहेत ते निघालेले आहेत. मी सध्या पालखी मार्गावर आहे आणि या भाविक भक्तांशी बातचीत करणार आहात. काय सांगाल, आपलं नाव काय,
अशोक त्र्यंबक हिप्परकर,
कुठून आलात आणि किती दिवस झाला आपण चालताय,
बिरवलीहून आलो, औसा तालुका, जिल्हा लातूर. तिथून आळंदीला पोचतो झालो. माऊलीचं प्रस्थान घेतलं. माऊलीच्या प्रस्थान तिथून वीस तारखेला सुरुवात झाली इकडे चालायची. ते आम्ही आता पंढरपूरला असं नाचत गावत आनंद सगळ्याला आनंद देत जाणार. आपली सेवा परंपरा माझ्या आजोबापासून चालू आहे, ते आज आजपर्यंत चालू आहे. पांडुरंगानं चालू ठेवली आहे, माऊलीनं चालू ठेवलेली आहे. अशी सेवा घडो म्हणून आमची विनंती त्यांच्या चरणाशी असते.
किती वर्षापासून येत आहे आपण या ठिकाणी?
आम्ही वर्ष सांगू शकत नाही, का तर त्याच्यावर उपकार केलेले होते. माझ्या आजोबा पंजोबापासून ही वारी चालू आहे, अजून खंडन नाही आणि खंडन होऊ देणार नाही असं म्हणून त्याच्या पायाशी आमची विनंती असते.
मुक्काम होतात रस्त्यात तर कसं नियोजन असतं?
आपल्याकडं दोन गाड्या आहेत. एक गाडी संध्याकाळी सं दहा वाजता जेवण झाल्यानंतर पुढे मुक्कामाच्या ठिकाणी दुपारच्या ठेप्याला, ह्या ठेप्याला संध्याकाळी दहा वाजता पाठवतो आणि सकाळी चार वाजता पाच वाजता उठले आपली मागटली माणसं, जागेत स्नान करणार, टँकर आपल्या स्वतःच आंघोळीचं पाण्याचं, ते आंघोळ झाल्यानंतर तिथून पुन्हा आपलं भजन करीत आपलं निघतो. माऊलीपाशी येता येना येना येतो माऊलीपाशी, हाजरी माऊलीच्या पालखीत येना ठेवून भेटवायचा. पुन्हा हाजरी शाळेतल्या लेकरासारखी हाजरी असते येणेकरीची, ती हाजरी द्यायची. आणि पुन्हा वाटाने आपलं रामकृष्ण हरी करून रूप पाहता लोचने आपण सुरू करायचं. ते नियमानं जी भजन आहे ते
एखादा अभंग म्हणा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
अनेक दिवसांच्या पायी प्रवासानंतर या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान ओसंडून वाहत आहे. त्यांच्या डोळ्यात विठ्ठल भेटीची आतुरता स्पष्टपणे दिसतेय. भक्तीच्या या अनोख्या आणि पवित्र प्रवासात वारकरी अखंड उत्साहाने आणि आनंदाने पंढरीच्या दिशेनं पाऊल टाकतायत. त्यांचा हा अथांग उत्साह आणि निस्सीम भक्ती खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे.
किती लोक आहात आपण?
अडीचशे आहेत माझ्यासोबत.
आणि आता पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर कसं नियोजन असतं?
आता जे सांगितलंय मुक्कामाचं त्याप्रमाणे स- दुपारी इथं अकरा वाजता साडे अकराला आपली गाडी असते. त्यांना भोजन घालतो. भोजन झाल्यानंतर एक तास विश्रांती असते. विश्रांती झाली की नंबर प्रमाणे आपली दंडी दिंडी नंबरच्या ती नियमाप्रमाणे नंबरनं चालतो. आणि चार चार वाजता इसावा असतो माऊलीचा. तिथं इसाव्याला असं बसणं, खेळणं, फुगडी, आन आनंद द्यायचा, त्यांचा आनंद आपण घ्यायचा. पुन्हा अजून नंबर आले की नंबरनं चालायचं. संध्याकाळी गेल्यानंतर आपल्या ठिकाणाला हातपाय धुवायचे, चहा पाणी होणार. पुन्हा प्रवचन असतं ठिकाणी. प्रवचन झालं तर भोजन.
आता शासन असेल किंवा प्रशासन असेल तर त्या सोयी सुविधा दिल्या आहेत, त्या त्याबद्दल काय सांगा?
आनंद आहे की त्यांनी ते या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आनंद दिलाय. म्हणजे रिकामे जे वारकरी आहेत त्यांच्यासाठी सुविधा एक नंबर केली. आता हजारो वारकरी त्याच्यात आराम घ्यायला त्याची कृपा करणाऱ्याला मिळणार आहे. ती कोणी असो मुख्यमंत्री आपल्याला त्याच्यात, पण सुविधा वारकरीची केली ह्याच्यात आनंद आहे.
आपण जर पाहिले तर हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत आणि लाखोच्या संख्येने या पालख्या या दिंड्या पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेणार आहेत आणि त्या ठिकाणी नगर प्रदक्षिणा असते आणि सहा तारखेला ही एकादश आहे आणि त्या दिवशी पंढरपूरमध्ये या पालख्या जाऊन थांबणार आहेत. अशोक कांबळे, पंढरपूर.
महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.